Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील श्रीराम मंदिरात आज रविवारी श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देवळाली प्रवरातील श्रीराम मंदिरात दरवर्षी रामनवमी निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. या निमित्तानं सकाळी गंगाजल स्नान व त्यानंतर श्रीराम पंचायतनास पंचामृतानं अभिषेक सोहळा संपन्न झाला. श्रीराम मंदिर आवारात हरिभक्त परायण पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांचे कीर्तन संपन्न झालं. या कीर्तनास मोठ्या संख्येनं भाविक भक्तगण उपस्थित होते. श्रीराम जन्मोत्सव, महाआरती, महाप्रसाद वाटप कार्यक्रम संपन्न झाला. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी डीजेच्या निनादात देवळाली प्रवरा शहरात भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. भगव्या साड्या परिधान करून सहभागी झालेल्या महिला उत्साहानं सहभागी झाल्या होत्या. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील व पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.